नमस्कार, मी शिवसंविधान व्याख्याते डॉक्टर Dipesh Pashte aplemanavadhikarमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. शिवाजी या अक्षरांमध्ये, या तीनच अक्षरांमध्ये संपूर्ण जग व्यापलेलं आहे. गुलामगिरीमधून आदिलशाही असेल, निजामशाही असेल, यांच्या दबावामध्ये यांची गुलामगिरी करत असलेल्या या स्वराज्याला, या राज्याला या गुलामगिरीतून मुक्त करण्याकरता ज्यांनी स्वराज्याची निर्मिती केली असे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आपल्याला आपसुकच अभिमान असणं गरजेचं आहे. त्यांनी कशा पद्धतीने स्वराज्य निर्माण केलं, त्यांची परिस्थिती काय होती, त्यांनी परिस्थिती कशी तयार केली आणि या सर्व गुलामगिरीतून या स्वराज्याला, या सर्वसामान्य जनतेला, रयतेला, माझ्या शेतकऱ्याला, माझ्या कष्टकऱ्याला कसं मुक्त केलं हे आपल्या प्रत्येकाला ठाऊक असणं गरजेचं आहे. पुरुषोत्तम खेडकर लिखित शिवचरित्र आपल्या समोर आम्ही आपल्या मानवाधिकारच्या माध्यमातून घेऊन येत आहोत. पुरुषोत्तम खेडकर असे म्हणतायत की ज्यांनी शिवचरित्र वाचलं तो कधीच गुलामगिरी पत्करू शकत नाही किंवा कोणाचा गुलाम होऊ शकत नाही. आणि म्हणून आपले मानवाधिकारच्या माध्यमातून आम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही आपल्यापर्यंत हे शिवचरित्र पोहोचवण्याचं काम करतो. आपण जर आपल्या मानवाधिकारला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुरुषोत्तम खेडकर लिखित जे शिवचरित्र आहे हे आपल्यापर्यंत पोहोचवण्यास आम्हाला नक्कीच मदत होईल. पाहूयात आपण नक्की हे शिवचरित्र काय आहे.
शिवचरित्र भाग 1. शिवचरित्र अभ्यासताना शिवाजी या तीन अक्षरी नावाने जग व्यापलेलं आहे. नावात काय असते हे यावरून समजते. छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य 5-10% ही जगासमोर आलेलं नाही. अनेक विकृत इतिहासकारांनी व बोगस शाहिरांनी शिवचरित्र बाटवण्याचा धंदा प्रामाणिकपणे केला आहे. हा धंदा करणारे सर्वच जण ब्राह्मण जातीचेच आहेत, हा योगायोग समजावा काय? याशिवाय याच आधारावर अनेक ब्राह्मणवादी मराठींनीही शिवरायांवर काल्पनिक ललित लिखाण करून शिवरायांचे चरित्र विकृत केलेले आहे. ही विकृत प्रक्रिया सतत सुरू असून या विकृतांचा हस्तक अमेरिकन जेम्स लेन अलीकडचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केले, त्यामागे त्यांचे वडील शहाजीराजे व आई जिजामाता यांची प्रेरणा होती. या दोघांनाही त्यांच्या वडिलांकडून ही प्रेरणा मिळाली होती. दोघांच्याही घराण्यात दोन पिढ्यांपासून त्या दिशेने वाटचाल सुरू होती. शिवरायांचा लढा हा कोणत्याही व्यक्तिगत लाभासाठी नव्हता. सर्व मानवी अधिकार नाकारलेल्या जनतेला सन्मानाने जगता यावे यासाठी स्वराज्य पाहिजे होते. त्यामुळे रयतेच्या मानसिकतेत बदल करून महाराजांनी राजकीय, धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रातील गुलामगिरी मोडून काढली आणि संस्था स्थापित केली. शिवाजीराजे म्हणजे मुसलमानांचा कर्दनकाळ असे जागतिक अभ्यासक मानतात, असा इतिहास भारतातील कर्मठ ब्राह्मणांनी सर्वच भाषांमध्ये लिहिला आहे, तसा प्रचारही केला. त्यासाठी शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील काही प्रसंगांना रंगवण्यात आले.
अफजल खान, शाहिस्ते खान, औरंगजेब, सिद्दी, आदिलशाह, निजामशाह हे शिवरायांचे राजकीय शत्रू होतेच. या सर्वांचे कारकून, सरकार कारकून, देशमुख, देशपांडे, कुलकर्णी, सरदेशमुख, मंत्री या पदावर काम करणारे हिंदू तसेच ब्राह्मणीच होते. याशिवाय सर्व शायांमध्ये सरदार म्हणून लढाया करणारे मराठे बहुजन होते. शिवरायांकडेही सेनापतीपद वगळता बाकी सर्व हिंदू व ब्राह्मण होते. सरदार, मावळे, सैनिक बहुजन होते. शिवाय अर्धे प्रमुख सरदार विश्वासू सहकारी मुसलमानही होते. हा लढा राजकीय सत्ता प्रस्थापित करण्यासाठी होता, पण अंतिम उद्देश रयतेचे हित एवढाच होता. त्यासाठी शिवरायांच्या माध्यमातून जिजाऊ शहाजी स्वराज्य स्थापनेसाठी काम करत होते. आज जसे भारतात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पक्ष, कम्युनिस्ट, शिवसेना, द्रमुक इत्यादी राजकीय पक्ष आहेत, तसेच त्या काळचे ते पक्ष होते. आज सर्वच पक्षात सर्व जाती धर्माचे लोक आहेत. कट्टर हिंदुत्ववादी म्हणणाऱ्या पक्षात जैन, मुसलमान, ख्रिश्चन, बौद्ध आहेत. याशिवाय सर्वच पक्षात प्रमुख पदावर उदाहरणार्थ सचिव, महासचिव, प्रवक्ते, संघटक हे सर्व ब्राह्मणच आहेत. आज ह्या पक्षांचा लढा जसा राजकीय आहे तसाच त्यावेळीही होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा महिमा वर्णन करण्यासाठी अनेक कवी साहित्यिकांनी आपली प्रतिष्ठा पणाला लावलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवनकार्य शब्दांकित करणे म्हणजे जैन कथेतील 7 आंधळे व हत्ती यासारखेच होत आहे. शिवकालीन कवीनेही शिवरायांबद्दल आपल्या साहित्यातून भावना व्यक्त केल्या आहेत. त्या काव्याचा गैरवापरच जास्त होत आहे. त्या ओळींचे साधारण शब्दांकन असं आहे: काशी की कला जाती, मथुरा में मस्जिद बनती, एक सिवाना होता तो सबकी सुन्नत होती. भावार्थ याचं काय? शिवाजी महाराज जन्माला आले नसते तर मुसलमान आक्रमकांनी जगप्रसिद्ध काशी या हिंदूंच्या धर्मस्थानाचे सर्वच कला व पावित्र्य नष्ट करून इस्लामिक केले असते. मथुरेत श्रीकृष्णाचे नाव संपवून मस्जिद असती. तसेच सर्वच भारतीय हिंदूंची सुनता करून त्यांना बाटवून मुसलमान केले असते. पण वास्तविकता काय होती? छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्य प्रामुख्याने केवळ maharashtra म्हणजे दक्षिणेत होते. काशी व मथुरा महाराजांच्या स्वराज्यापासून 1000 किलोमीटरपेक्षा जास्त दूर होते. ही दोन्ही हिंदूंची धार्मिक पवित्र स्थळे मुघलशाहीत म्हणजेच औरंगजेब बादशाहच्या राज्यात होती. औरंगजेबाने या दोन्ही ठिकाणच्या हिंदू मंदिरांचे नुकसान केल्याची इतिहासात नोंद नाहीच, अथवा पुरोहित, ब्राह्मण, पुजाऱ्यांच्या धर्माच्या नावाखाली दिलेला त्रासही नाही. शेवटपर्यंत ही ठिकाणे मोगलांकडेच होती, ती कधीही स्वराज्यात नव्हती. पुढे कवी म्हणतो, सर्वांची सुनता झाली असती, पण सर्वच मुसलमान शायांकडे जनता, मंत्री, कारकून, सरदार, सैनिक, शिपाई हिंदू होते. यापैकी कोणालाही जबरदस्तीने बाटवून मुसलमान होण्यासाठी सुनता करावी लागली नाही.
औरंगजेबाच्या मृत्यूपर्यंत हिंदू प्रजा, मंत्री, सेवक हिंदू म्हणूनच जगले. एवढेच नाही तर अकबर बादशाह नंतरचे मोगल बादशहांचे जन्म हिंदू आईच्या पोटीच झालेले होते. म्हणजेच बादशहांची आई हिंदू होती असे इतिहासातील दाखल्यावरून दिसते. या पार्श्वभूमीवर शिवचरित्राचा अभ्यास बहुजन समाजाने करावा. महात्मा ज्योतिबा फुलेंचा कुळवाडी भूषण शिवाजी राजा बहुजनांचा, तर टिळकाचा गोब्राह्मण प्रतिपालक ब्राह्मणांचा. जगातील राजकीय डॉलर युरो डॉलर म्हणजेच शिवाजी महाराज. त्यामुळे शिवरायांवर प्रामाणिक प्रेम करणाऱ्या शिवभक्तांना जाळ्यात ओढण्यासाठी टपलेल्या बगळ्यांनी आपले फिल्डिंग लावलेले आहे. बका अशा ढोंगी अंती मासे फसतातच, म्हणून भक्ताऐवजी अनुयायी बना. शिवचरित्र हा डोक्यावर मिरवण्याचा विषय नसून डोक्यात घालण्याचा विषय आहे. त्यासाठी मेंदू गुलाम नको. शिवरायानंतर जगात झालेल्या अनेक सामाजिक राजकीय परिवर्तनाचा प्रेरणास्रोत शिवचरित्रच राहिलेला आहे. भारतातील ब्राह्मणांनी शिवरायांच्या काळातील संपूर्ण ऐतिहासिक कागदपत्रे पेशवाईत जाळून टाकली. आपल्याला खरे शिवचरित्र समजते ते परदेशातील पोर्तुगीज, ब्रिटिश, अरबी, इराणी, इराकी, फ्रेंच, स्वीडिश, इटालियन इत्यादी परिसरातून व इतिहासकारांकडून. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे साऱ्या विश्वाचे सूत्र. जगद्गुरु तुकोबारायांनी बाल शिवबास छत्रपती ही पदवी वयाच्या 12व्या वर्षीच दिली आहे. तोपर्यंत भारतासह जगात अनेक राजे, महाराजे, शहा, बादशहा, सम्राट झाले होते. छत्रपती होणारा पहिला माणूस छत्रपती शिवाजी महाराज. तुकोबारायांच्या शिवसंदेश शिवरायांनी शेवटपर्यंत पाळला. त्यामुळेच रंजल्या गांजल्याच्या हितासाठी शिवबांनी पिंडीवर बसलेल्या हिंदू, मुसलमान, ब्राह्मण, ख्रिश्चन विंचवांना जोड्यांनी ठेचले व प्रसंगी तलवारींनी कापलेही. हाच आमचा खरा मूळ संघर्ष आहे. म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात, विंचू पिंडेवरी बैसला, देवपूजा न चाले त्याला, तेथे पैजाऱ्याचे काम व्हावे अधमासी अधम. संत तुकाराम महाराजांनी एवढा स्पष्ट संदेश दिलेला असतानाही बहुतांश वारकरी व बहुजन समाज विंचवांनाच पूजत आहेत. अशांनी शिवाजी महाराज समजून घेणे गरजेचे आहे. शिवरायांचे कार्य म्हणजे जिजाऊंचेच विचार कृतीत आणणारे शिवकार्य आहे. कठीण प्रसंगी जिजाऊने शिवबास धीर व हिंमत दिली. शिवबास जिजाऊंनी या जगाचा व भारतीय उपखंडाचा सारा सांस्कृतिक इतिहास सांगितला. जगातील मानवजातीचा इतिहास सांगितला. वर्णवाद, जातवाद, धर्मवाद, ब्राह्मणवाद समजावून सांगितला. भारतीय धर्मयुद्धाची उदाहरणे देऊन माहिती दिली. भारतीय प्रदेशातील विविध संस्कृतीचा अभ्यास सांगितला. भारताला झालेल्या ब्राह्मण फ्लू या रोगाच्या उदाहरणासह माहिती दिली. शिवबाने जिजाऊंकडून जगाचा राजकीय, सांस्कृतिक, धार्मिक इतिहास जाणून घेतला, तो अभ्यासला. तुकोबांच्या वचनाप्रमाणे रात्रंदिवस युद्धाचा प्रसंग असतानाही भेदाभेद भ्रम अमंगळ असल्यामुळे तो मोडीत काढला. स्वतः कोणाच्या डोक्यावर उभे न राहता सर्व मावळ्यांच्या रांगेत उभे राहून समानता व समतेचे आचरणातून उदाहरण दिले.
जिजाऊंनी शिवबास घडवताना थोडीही उणीव ठेवली नाही. शिवरायांनी अरबी, फारसी व संस्कृत भाषेतून केलेला राजकीय पत्रव्यवहार आजही प्रमुख नेते मार्गदर्शनासाठी जगभर वापरतात. महाराजांनी फारसीतून उत्तम काव्य केलेल्या आजची मराठी मायभाषा जिवंत ठेवण्याचे कार्य शिवरायांनीच तर केलेलं आहे. औरंगजेबाने हिंदूंवर जिजिया कर लावला. त्यावेळी महाराजांनी औरंगजेबास लिहिलेले उत्तर राजनीतीचा सर्वोच्च आदर्श आहे. त्यामुळेच शिवरायांना औरंगजेबाने राजा ही पदवी तर दिलीच, पण मुसलमान धर्मरक्षक ही उपाधी लावून पत्र लिहिले. शिवरायांच्या मृत्यूची बातमी ऐकून औरंगजेब अत्यंत दुःखी झाला. ही बातमी बादशाहसाठी आनंदाचीच आहे असे समजून खबऱ्याने रीतिरिवाज पाळले नाही याबद्दल त्यास सजा सुद्धा दिली. औरंगजेब बातमी ऐकून तख्तावरून खाली उतरला. अल्लाला उद्देशून त्याने महाराजांसाठी दुवा मागितली. बादशाह म्हणाला, हे परमेश्वरा, तुझ्या सर्व स्वर्गाची दारं सताड उघडी ठेव. सर्वांच्या आई बहिणींची इज्जत सांभाळणारा छत्रपती राजा मरण पावला असून तुझ्या दरबारी येत आहे. औरंगजेब बादशाह क्रूर होता, सत्ता पिपासू होता, हे खरं आहे. सत्तेसाठी त्यांनी भावांची हत्या केली. सत्ता, संपत्ती, सौंदर्यासाठी भावाने भावाचा, बापाने मुलाचा, बायकोने नवऱ्याचा, मुलाने बापाचा खून करणे जागतिक इतिहासात नवीन नाहीये. नेपाळच्या घराण्यात एका वारसाने डझनभर वारसांची हत्या काही वर्षांपूर्वी केली होती. बाकी आपल्याला सर्व गोष्टी माहिती आहेत. आपल्या क्षेत्रामध्ये, आपल्या प्रांतामध्ये काय घडलं. अशा सत्ता पिपासू मानसिकतेपासून शिवराय त्या काळातही दूर होते. म्हणून मध्ययुगीन कालखंडामध्ये युरोपसारख्या राष्ट्रात जनता राजे राण्यांना ठेचून मारत असताना भारतातील कष्टकरी शेतकरी समाज शिवरायांना राजा बनवत होते. म्हणूनच जगातील सर्वोच्च आदर्शाचा मानबिंदू म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. प्रत्येकालाच आपला वाटणारा महामानव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजच. जिजाऊ शहाजींनी शिवा हे नाव ठेवताना जगाचा व भारताचा सर्वच उपखंडातील सांस्कृतिक इतिहास तपासला होता. शिव हे नाव भारतीय उपखंडातील मानवी जीवनाचा आविष्कार आहे. भारतीय उपखंडातील नागरिकांना मूळ सूत्र मानवतावादी, स्वातंत्र्यवादी, न्यायवादी, समतावादी होते. याचा निर्माता पुरुष म्हणजे शिव. त्यामुळे भारतीय उपखंडातील अनेक स्थळांचा उल्लेख शिव या शब्दाने होतो. उत्तरेत झालेल्या भूगर्भ हालचालीतील टेकड्यांना शिवालिक टेकड्या म्हणतात. त्या टेकड्यांचे आयुष्यमान 10 ते 3 कोटी वर्ष. याच भागात भारतीय उपखंडातील आजच्या मानवाचे पूर्वज नरवानराच्या स्वरूपात सुमारे 2.5 कोटी वर्षांपूर्वी जन्मास आले. त्यांनाही शास्त्रज्ञांनी शिवापिथॅकस हे नाव दिले. याच मूळ नरवानरांमुळे यांचं रूपांतर वेगवेगळ्या प्रकारे होत गेले आणि सुमारे 50,000 वर्षांपूर्वी आजच्या भारतीय मानवाचा मूळ पुरुष म्हणजेच शिवपुरुष जन्माला आला. या मानवाचे स्त्री पुरुषाचे गट निर्माण झाले. सुमारे 40,000 वर्ष हा शिवमानव जगभर भटकत राहिला. त्यावेळी देशांना नावेच नव्हती, सीमा नव्हत्या.
काळाने ह्याच मानवास नागरीकरणामुळे maratha म्हणाले. भाषा विकसित झाल्या. जगातील सर्वश्रेष्ठ समृद्धी सिंध काठावर झाली. यावरूनच महाराजांनी सिंधुदुर्ग हे नाव ठेवले. हिमालयालाही शिवशंकर म्हटले गेले. शिवशक्ती म्हणजे शिवपार्वती. शिव म्हणजे उदात्त, मंगल, सत्य, सुंदर, श्रेष्ठ, न्याय, मानवता, समता, सामर्थ्य. तर पार्वती म्हणजे रमा. यावरूनच जगातील रमापिथॅकस नावाची मानव प्रजाती ओळखली जाते. साध्या भाषेत सांगायचे म्हणजे शिवपार्वती हे जगातील सर्वच मानव प्रजातींचे मूळ मायबाप होत. यामुळेच जगभर तसेच प्रामुख्याने भारतीय उपखंडात सर्वात जास्त शिवपार्वतीची मंदिर आहेत. शिवनेरीवर शिवाई माता मंदिरही आहे. जिजाऊने एवढ्या बारकाव्याने सर्व अभ्यास करून बाळाचे नाव शिवा ठेवले होते. ते नाव सार्थकी लावण्याची कामगिरी जिजाऊ शहाजी पुत्रांनी केली. तेच आपले छत्रपती शिवराय. पुढे शिवराय वय व पदाने मोठे झाले म्हणून त्यांना सन्मानाने शिवाजी म्हणले जाऊ लागले. म्हणून शिवचरित्र अभ्यासताना शिवप्रेमींनी केवळ शिवरायांचा जन्म ते मृत्यू हा 50 वर्षांचा काळ अलग काढून अभ्यासू नये. शिवरायांच्या जन्मापूर्वी या जगात काय घडत होतं हे सुद्धा आम्हाला समजायला पाहिजे. याशिवाय शिवरायांच्या कार्यकर्तृत्वाचा जगाच्या इतिहासावर उमटलेला ठसा आपण पाहतोच आहे. इतिहासातील Napoleon Bonaparte, Thomas Paine, Thomas Jefferson, Martin Luther King, George Washington, de Gaulle, Trotsky, Lenin, doctor Che Guevara, Fidel Castro, Netaji, Mao Tse Tung, Ho Chi Minh अशा अनेक क्रांतिकारकांनी शिवरायांना प्रेरणास्थानी मानून यशस्वी क्रांत्या केलेल्या आहेत. व्हिएतनामच्या हो ची मिनच्या समाधीवर शिवरायांचा मावळा इथे विश्रांती घेते अशा अर्थाचे शब्द कोरलेले आहेत. शिवाजी राजा जर आमच्या देशात झाला असता तर आमच्या मुलांना काल्पनिक हर्क्युलिस अथवा स्पायडरमॅन, सुपरमॅनच्या कथा आम्हाला शिकवाव्या लागल्या नसत्या. ही पाश्चात्य अमेरिकन, युरोपियन राष्ट्रांची भावना आहे. त्यामुळे जगभरात तुकाराम गाथेचा व शिवचरित्राचा अभ्यास जोरात सुरू आहे. ज्ञान विज्ञानात रोज नवनव्या शोधांची भर पडत आहे, तरी ते शिवज्ञानापुढे फिके ठरत आहे. ही ताकद शिवाजी या नावात असली तरी जिजाऊंच्या संस्कारांची आहे, जिजाऊंच्या प्रतिभेची आहे, जिजाऊंच्या शिक्षणाची आहे, जिजाऊंच्या मार्गदर्शनाची आहे, जिजाऊंच्या त्यागाची आहे, जिजाऊंच्या प्रेमाची आहे, जिजाऊंच्या मातृत्वाची आहे, जिजाऊंच्या शिवधर्माची आहे, जिजाऊंच्या शिवराज्याची आहे, जिजाऊंच्या न्यायाची आहे, जिजाऊंच्या सर्वस्वाची आहे. शिवकुळाला अत्यंत प्रतिष्ठा देणाऱ्या, ब्राह्मणशाहीला गाडणाऱ्या, बळीराजाच्या हत्येचा बदला घेणाऱ्या व शिवधर्माच्या शिवसंस्कृतीची पुनर्स्थापना करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र जगातील 700 कोटी जनतेस प्रेरणा देत आहे.
शिवप्रेमी वाचकांनी वा मंडळींनी शिवरायांना maratha, मराठी, हिंदू वा भारतीय अशा विशेषणांनी लहान करू नये. शिवरायांचे वडील शहाजी महाराजांनी शिवरायांना वयाच्या 12व्या वर्षीच दिलेली शिवराज मुद्रा स्पष्टपणे विश्ववंदिता असा उल्लेख करते. याचाच अर्थ शिवाजी महाराजांनी विश्वबंधुता, विश्वशांती, विश्वसौख्य, विश्वभरभराट, विश्वविकास अशी उदात्त भावना मनी ठेवूनच स्वराज्याची बांधणी केलेली होती. याच सद्भावनांना प्रत्यक्षात आणण्यासाठी शिवरायांनी प्रथम त्या काळचा भारत देश स्वराज्यात आणण्यासाठी आग्रा ते तंजावर व पाटणा ओरिसा ते गुजरात कल्याण maharashtra पालथा घातला. स्वराज्याचे रोपण केले होते. त्यामुळेच आजही जगातील लोकशाहीवादी स्वतंत्र राष्ट्र आपल्या शासनास अभिमानाने शिवशाहीचे शासन म्हणतात. म्हणूनच कृपया छत्रपती शिवाजी महाराजांना maharashtra, maratha, मराठी यांचा अभिमान, हिंदू सूर्य, हिंदू धर्माभिमानी, हिंदू भारतीय इत्यादी विशेषण लावून लहान करू नये किंवा लहान करू नका. हे खूप खूप महान आहेत. त्यांना लहान करणाऱ्यांना दूर ठेवा. प्रथम ही मानसिकता स्वतःची तयार करा आणि इतरांना नंतर सांगा. कारण माझे छत्रपती हे नुसते माझ्या महाराष्ट्राचे नाहीत, माझ्या देशाचे नाहीत, तर संपूर्ण जगाचे आहेत. शिवाजी महाराज आज आले तर या कल्पनेने शिवचरित्र अभ्यासावे. चला शिवकार्याला लागू. महाराजांना वंदन करून बोला, छत्रपती शिवाजी महाराज की जय.